नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बोरगाव मंजू येथील जैन हार्डवेअर आगीच्या भक्ष्यस्थानी, लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक. राष्ट्रीय महामार्गावरील बोरगाव मंजू येथील एका हार्डवेअर दुकानाला भीषण आग लागली. या आगीत लाखो रुपयांचा माल आगीच्या भक्ष्यस्थानी पडला, त्यामुळे मोठे नुकसान झाले. ही घटना शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी सायंकाळी दरम्यान घडली. बोरगाव मंजू येथील वैभव वाडेवाले यांचे महामार्गावर बालाजी मंदिरासमोर हार्डवेअर दुकान आहे. या दुकानाला भीषण आग लागली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो निष्फळ ठरला. दरम्यान या आगीत लाखो रुपयांचा मालाची हानी झाली. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार मनोज केदारे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान अग्निशामक दलास पाचारण केले, परंतु सदर अग्निशामक दलाची गाडी वेळेवर पोहोचू शकली नाही. जेव्हा गाडी पोहोचली तेव्हा संपूर्ण दुकान जळून खाक झाले होते. ग्रामस्थांनीही शर्यतीचे प्रयत्न आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग आटोक्यात आली नाही. पाणी वितरण तर ट्रॅक्टर टँकर चालकांनी आग विझवण्यासाठी सहकार्य केले, परंतु आगीचे तांडव थैमान रुद्ररूपाने संपूर्ण दुकान जळून खाक झाले. यामध्ये मोठे आर्थिक नुकसान झाले. आग नेमकी कशी लागली हे मात्र समजू शकले नाही. आगीची वार्ता करता ग्रामस्थांनी घटनास्थळावर एकच गर्दी केली होती. प्रतिनिधी संतोष गवई, युग बदल न्यूज मराठी, अकोला.
प्लास्टिक आहे. बकेटांना टाकणं सुरू केलं तर आणून तेव्हा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.